आजचा जो ब्लॉग आहे आपला तो आहे दिनेश आणि कोमल यांच्या लग्नाची आमची तयारी चालू आहे. तर मग या आधीचा जो आपण व्हिडिओ बघितला होता तो हळदीच्या दिवसापासून होता. आता आपण आधी आम्ही काय काय करतो लग्नाच्या आठ दहा दिवस आधी, महिना आधी, जितके दिवस असले तितके दिवस तयारी पुरतच नाही. नमस्कार, मी सुवर्णा उबाळे, स्वागत आहे आपलं सगळ्यांचं Ubhale kitchen आणि ब्लॉगमध्ये. तर मग सगळ्यात पहिले आमच्या इथे तयारी होते करोड्यांपासून, जे सांडगे म्हणतात काही ठिकाणी. तर हे जे करोडे असतात ते मोठे मोठे पाच टाकतात, पाच पांडव म्हणून. आणि इथे मग हे स पाच सवासने बोलवून त्यांची पूजा वगैरे करतात आणि सगळेजण असं मिळून करोडे वगैरे तोडू लागतात. तर यापासून आमची अशी लग्नाची सुरुवात होते. तर मग इथे सगळ्यात पहिले रास पूजा होते आमच्या इकडे, म्हणजे गव्हाची अशी आरास वगैरे करून घेतात आणि गणपती पूजन, कलश वगैरे मांडून पूजा वगैरे करतात. आणि त्यानंतर मग इथे सगळ्या लग्नाचे कामं वगैरे चालू होतात रासपूजेनंतर. आता इथे जे मेन टोपलं, झाडू आणि सूप आहे ते आमच्या इथे लागतंच, म्हणजे सगळीकडेच आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये परंपरा ती. आता इथे तयारी झाली हळद वगैरे कुटण्याची. आता ही आमची घरची हळद घरची हळद आहे त्यामुळे अशी दिसते. सगळी तयारी वगैरे मांडून झालेली इथे पूजेची, कारण रासपूजेमध्ये जेव्हा आपण ते गहू वगैरे पाच वेळा सुपामध्ये घेतात आणि जेवढे हे सुपामधले गहू असतात तेवढेच गहू वेगळे दळण आणून त्याच्या पापड्या बनवतात, आपल्या हळदीच्या पापड्या किंवा तेलनाच्या पापड्या, जेवढं पीठ येईल ते तेवढ्याच याच्यात बनवतात किंवा जास्त पाहिजे जास्त बनवू शकतो. पण हे जे गहू असतात सुपामधले ते वेगळे ठेवून ते दळून आणल्या जातात वेगळे काढून. मग इथे पाच सात जेवढ्या सवाष्णी असतात त्यांना बोलवून पूजा वगैरे करतात. सगळ्यात पहिले गणपती बाप्पांची कलश वगैरे ठेवून आणि नंतर मग पाच जणी अशा पद्धतीने सुपामध्ये थोडे थोडे गहू घेतात आणि यानंतर मग नावा वगैरे घेतल्या जातात. तर मग आज इथे आमच्या इथे सगळाच कार्यक्रम एकाच दिवशी झाला होता, रास पुंजण्याचा, अक्षदा बनवण्याचा आणि हळद कुटण्याचा आणि दळण्याचा. त्यामुळं सगळेजण जमलेले असले की एकाच वेळेस सगळं करून घेता येतं. आता इथे हळद कुटणं चालू आहे. इथे पाच जणी सात जणी जेवढे जमलेले होते तेवढे करत होते. ही नवरीची काकू इथे, काही या वहिन्या वगैरे बसले बाजूनी आणि एक एक जण कुटत होतो आणि ज्याचा नंबर झाला तो नावं वगैरे घेत होते एक साईडनी. झाले की छान अशी तयारी केलेली होती इकडे, सगळी <laughs> डेकोरेशन वगैरे बनवलेलं होतं मस्त. आता इथे चालू आहे नावं घ्यायचे, ज्याचा नंबर झाला त्यांनी नावं वगैरे घ्यायचे. प्रत्येक रास पुंजून झाली, नंतर मग हळद कुटून झाली आणि हळद दळताना प्रत्येक वेळेस इथे नावं घेतल्या जातात. एक मजा असते सगळे मिळून कामं वगैरे करण्याची. आणि हे जे सूप टोपली वगैरे असतात त्यांची पूजा करतात सगळ्यात पहिले, कारण लग्नासाठी या वस्तू नवीन आणल्या जातात आमच्या इकडे. आता ही नवरीची वहिनी जी हळद कुटते, पूजा स्वस्तिक वगैरे काढून घेतले सुपामध्ये, सुपावर.
सगळेच कामं एकाच दिवशी चालू होते एका बाजूला, म्हणजे पटकन होऊन गेलं होतं सगळं. आता हे गहू जी टोपली आहे त्यामध्ये जमा करून घेतले होते. आता इथे अक्षत बनवायचा कार्यक्रम चालू आहे. तीन चार रंगाचे इथे अक्षत बनवले होते, हिरवा, केशरी, आपला हळदीचा पिवळा आणि कुंकवाचा लाल असे चार पाच रंग घेतलेले होते इथे आणि पांढरा एक ठेवलेला होता. सगळ्यांनी मिळून इथे अक्षत वगैरे बनवले. आणि हे जे कामं असतात आमच्या गावाकडे तरी अजूनही मिळून मिसळून करल्या जातात आणि शहरामध्ये असलं तर ऑर्डर वगैरे देऊन सगळंच मिळतं विकत. आपलं अगदी हळदीपासून अक्षदा वगैरे सगळं याच्यापासून सगळंच मिळतं. पण आमच्या गावाकडे अजूनही हे कामं मिळून मिसळूनच करल्या जातात. आता इथे अक्षत वगैरे मिक्स करून ठेवले. त्यानंतर मग हळद दळायचं चालू होतं. काही ठिकाणी पॅक वगैरे करून ठेवतात छोटे छोटे पाकिट आणि आमच्या इकडे तर जास्त वगैरे असतात म्हणून <laughs> दिले जातात हातामध्येच. आता इथे जात्यावर हळद दळणं चालू आहे. तर जात्यालाच सगळ्यात पहिले पिवळा कापड करून त्यामध्ये हळकुंड, सुपारी वगैरे, पान सुपारी ठेवून जात्याला पहिले जात्याची पूजा केल्या जाते आणि नंतर मग इथे दळलं जातं कापडामध्ये बांधून. कारण सगळ्यात पहिले जात्याची पूजा, सुपाची पूजा आणि गणपती बाप्पा रास पुंजता म्हणून. आणि आमच्याकडे असं सगळ्यात पहिले तर सगळ्याच वस्तूंची पूजा होते ज्या आपल्याला शुभकार्यात ज्या गोष्टी असतात त्या. आता इथे जो हळद दळण्याचा कार्यक्रम चालू आहे तो पण इथे सगळे मिळूनच करताय. इथे नवरीची बहीण सगळे हळद दळली होती. <laughs> छान असा कार्यक्रम झाला होता, सगळेजण जमले होते. आणि हे जे कार्यक्रम असतात ते सगळे मिळूनच होतात. आणि मागे मी एक व्हिडिओ टाकला होता, तर एक जण मला बोललं होतं काय असं असतं म्हणे आपल्या खानदेशी व्हिडिओ लग्नांमध्ये दाखवण्यासारखं. तर ह्याच चाली आणि ह्या ज्या परंपरा आहे त्या काही दिवसांनी नष्ट म्हणजे होणारच आहे. त्यामुळे आपण असू द्या आपल्याकडे आठवणी म्हणून मी हे व्हिडिओ बनवले. तर मग इथे गेली होती मी पहिलीच वराडीन लग्नाची, कारण आमच्याकडे वराडणी बोलवता लग्नाला भाडे वगैरे देऊन. तर माझ्या नंदेच्याच घरचं लग्न होतं आणि मी आधीच गेलेली होती गावाला, त्यामुळे सगळ्यात पहिली वराडीन मी होती म्हणून त्यांनी माझी ओटी वगैरे भरली होती आणि एक त्यांच्या नंदेची भरली होती. म्हणजे दोन जणींच्या त्यांनी जे सगळ्यात पहिले लग्नाला आलं त्यांच्या ओट्या भरल्या होत्या. सगळ्यात पहिले तर इथे देवीला देवाला पत्रिका ठेवून दिल्या जातात आणि नंतर मग पुढचा कार्यक्रम चालू होतो. आता इथे हळद दळणं आमची चालूच आहे. त्यानंतर मग इथे चालू होतं धनं पेरायचं, म्हणजे जे आपल्याला इथे बेळमाथण ठेवायची आहे ते इथे ह्या टोपलीमध्ये ठेवणार आहे. म्हणजे जे उगलं तर मग ते फोटोमध्ये वगैरे चांगलं दिसतं, आधीच उगलेलं असतं. तर त्यामुळे इथे पियुष आणि पूजा तयारी करत होते, म्हणजे नवरीचे वहिनी आणि भाऊ. तर उगलं होतं ते जे चार पाच दिवसानंतर थोडं थोडं उगलं होतं. जसं काही शेतात पेरता एवढं त्यांनी दाटी ते पेरलं होतं म्हणून जरा कमी उगलं होतं. त्यानंतर आम्ही गेलो होतो संध्याकाळी देव घ्यायला.
कारण आमच्या इकडे पद्धत आहे की देवही देतात कन्यादानाच्या भांड्यांमध्ये आणि देव देतात अन्नपूर्णा माता, गणपती आणि श्रीकृष्ण असे तीन देव देतात आमच्या इथे. छान असे देवाच्या मूर्त्या होत्या. संध्याकाळी गेलो होतो आम्ही सगळं झाल्यावर देव वगैरे घ्यायला. त्यानंतर मग इथे आला आता हळदीच्या आदल्या दिवशी पुऱ्या बनवल्या त्या आम्ही <laughs> हळदीच्या, कारण त्या काही खराब होत नाही तळलेल्या असल्यामुळे. पहिले आमच्याकडे होतं की उकडून द्यायच्या हळदीच्या आणि रात्रीच्या ज्या तेलनाच्या होत्या त्या तळून द्यायच्या, पण आता दोघी एकच वेळेस करतात. तर इथे ताईने पीठ मळलं आणि मोठे मोठे अशा पोळ्या लाटल्या होत्या. नंतर मी ग्लासाने कट केल्या. काही नवरीची आजी पण होती इथे मदतीला, काकू होती. मग नंतर हे असं आमचं झालं, ग्लासाने कट केल्या म्हणजे सगळ्या एकसारख्या होतात आणि पटापटही होतात, एक एक लाटावं नाही लागत. आणि छोट्या छोट्याच बनवायच्या असतात, कोणी एवढं खातही नाही. आणि पहिले तर त्या उकडलेल्या राहायच्या तर त्या अजिबातच कोणी खायचं नाही, पण आता तरी तळलेल्या असतात म्हणून आणि राहतात पण एक दिवस, काही एवढं नसतं, जास्त कडक भिजवलेलं असतं पीठ म्हणून टिकतात पण. आता इथे पूजा आम्हाला काढून देत होती कुरडई पापड, कारण हे आम्हाला ताटं द्यायचे होते लग्नामध्ये म्हणून खूप सारे आम्हाला इथे कुरडई पापड लागणार होते. आता इथे मी तेल ठेवलं एका बाजूला आणि सगळ्या कुरड्या पापड तळले होते मी. इथे मावशी उभ्या आहे बाजूला, मावशी सांगत होत्या तेल वगैरे गरम होऊ दे चांगलं, तेव्हा ते उठतील म्हणून <laughs> उठतील म्हणजे चांगले तळल्या जातील. अशा पद्धतीने आमचे छान असे कार्यक्रम म्हणजे कामं झाले होते आधीच लग्नाच्या. आता हा जो व्हिडिओ आहे तो हळदीच्या आदल्या दिवसापर्यंत आहे. आता इथे चालू होती एका बाजूला नवरीची मेहंदी वगैरे काढायची, पण पुऱ्या लाटून झाल्या आहे, पसरवून ठेवल्या त्या. आणि नंतर मग इथे चालू आहे आमचं, झालं आहे तळून वगैरे. नवरीची बहीण इथे खाते कुरडई, भूक लागली म्हणून. आणि नंतर मग इथे बसल्या त्या जेवायला, दुपारची वेळ होती. मग इथे पुऱ्या पण वगैरे तळून बघितल्या, झालेलं होतं तेल गरम आणि छान अशा पुऱ्या होत होत्या. हे कामं आधीच करून ठेवावं लागतं, म्हणजे ज्या दिवशी असतं त्या दिवशी घाई वगैरे होत नाही, उगाचच सगळे तयारी आपली रेडी असली आधी की. तर मग कसे वाटतात तुम्हाला आमचे व्हिडिओ नक्की कमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. इथे चालू आहे नवरीच्या बहिणीचं जेवण, कारण काम करून करून बिचारी थकली होती. <laughs> खाणं पण चालू आहे आणि काम करणं पण चालू आहे. ते ताईन मी चालू होतं आमचं पुऱ्या तळणं, थोड्या थोड्या राहिलेल्या. आता संध्याकाळी आली होती आमची उषा, उषाने बनवली खिचडी, ताईने बनवली कढी. आमचा मेन आट आयटम खानदेशचा संध्याकाळचा आमचा हळदीच्या आदल्या दिवशी होतं आणि मी मदत करत होते त्यांना थोडीशी. इथे चालू होतं नवरीच्या बहिणींची डान्सची प्रॅक्टिस, काकाच्या मुली नवरीच्या.
आता हे जे व्हिडिओ बघतोय आपण ते हळदीच्या आदल्या दिवसापर्यंतचे, नंतर आता उद्यापासून आपण हळदीचे व्हिडिओ बघू पुढचे. आणि नक्की व्हिडिओ बघा आणि चॅनलला प्रतिसाद द्या नक्की. तर इथे एका बाजूला चालू आहे नवरीची मेहंदी काढून झाली होती जवळपास, नंतर फक्त आम्ही हा व्हिडिओ <laughs> बनवलेला होता. यानंतर मग रात्री जेवण वगैरे झाल्यावर व्हिडिओ वगैरे बनवले आम्ही मेहंदीचे, छान असे कोमलचे. यापुढे आपण लग्नाचे व्हिडिओ बघणार आहे आणि हळदीचे वगैरे सगळे असे व्हिडिओ बघा, चॅनलला सपोर्ट करा. Thank you. Shri Swami Samarth.